आध्यात्मिकतेच्या अनुषंगाने मी बोलायला कचरत होतो, पण ते आता गळ्यापर्यंत आलं आहे आणि म्हणूनच मला बोलावे लागते आहे. बाबूजी महाराज या शुद्धतेचे स्वप्न पाहत होते. शुद्ध व्यक्ती ज्यांच्यामध्ये कोणताही स्थूलपणा नाही, ज्यांच्यामध्ये कोणतीही गुंतागुंत नाही, ज्यांच्यामध्ये कोणतीही अशुद्धता नाही, स्वार्थ नाही, पूर्वग्रह नाही, मत्सर नाही, ते लोक कुठे आहेत? आणि जेव्हा मी आपल्या बहुतेक अभ्यासींकडे पाहतो तेव्हा मला अचानक सुस्ती निर्माण झालेली दिसते. ते समाधानी असतात की हो, आम्ही सहज मार्गात आहोत, आम्ही हार्टफुलनेसचे अनुसरण करत आहोत. एकीकडे त्यांना खूप समाधान वाटते, त्याच वेळी या समाधानाचे दुष्परिणाम होतात आणि तुम्ही आळशी बनता. इतके की सामूहिक सत्संग, वैयक्तिक सिटिंग, बैठका यासारख्या मूलभूत गोष्टींकडे दुर्लक्ष होते. कोविडच्या अगदी आधी आम्ही या दूरस्थ सिटिंग सुरू केल्या, जेणेकरून प्रवास करू न शकणाऱ्या लोकांना त्याचा फायदा घेता येईल. पण दुर्दैवाने प्रत्येक जण म्हणतो, सर, आम्हाला दुरुस्त दिलेले सिटिंग चालते. इतके की वरिष्ठ प्रशिक्षक ही दुरुस्त सिटिंग सुलभ केल्याबद्दल माझे आभार मानण्यासाठी निमित्त शोधत असतात. त्यांना हे माहितीच नसते की ते त्यांचे उच्चतम अज्ञान आणि मूर्खपणा उघड करत आहेत. तर आपल्या सहज, लवचिक आणि सरळ साध्या व्यवस्थेचा गैरफायदा घेऊ नका. जर आपण प्रगती केली नाही तर आपल्यालाच दोषी ठरवले पाहिजे, कारण आपण नियमाचे पालन करत नाही. म्हणून कृपया गंभीरतेने विचार करा. आणि मला खात्री आहे की तुम्हाला सर्वांना भंडारा संदेश मिळाला असेल. वाचा, चिंतन करा आणि तुमच्या आयुष्यात त्याला काही स्थान आहे का ते पहा.